नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकीने ऐश्वर्याची चिटिंग पकडून दिलेली असतात, त्यामुळे आता जजेस त्यांचा निर्णय सांगतात की ऐश्वर्याच्या म्हणण्यानुसार त्यामध्ये म्युझिक वाजत नव्हतं हे आम्हाला माहीत होतं, परंतु म्युझिक वाजतं हे काही आम्ही मुद्दामून केलं नाही असं ती खोटे कारणं देते. तेव्हा जजेस म्हणतात जरी तुम्हाला माहीत नव्हतं तरी तुम्ही ते स्वतःहून कबूल केलं नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला या फेरीतनं तर बाद करणार नाही, परंतु या फेरीचे मार्क तुम्हाला मिळणार नसून ते जानकी आणि ऋषिकेशला देण्यात येत आहे. आणि त्यामुळे आता जानकी आणि ऋषिकेशला ऐश्वर्या आणि सारंगचे गुण मिळाल्यामुळे सगळा गाव खूपच आनंदी होतो. इकडे सारंग आणि ऐश्वर्याचा पुन्हा एकदा खूपच अपमान होतो. दुसरीकडे मात्र आता गुण मिळाल्यामुळे सगळ्या गावकऱ्यांना जानकी आणि ऋषिकेशनी घरी जेवायला बोलवलेलं असतं आणि त्यानंतर मात्र आनंदाने त्या गोष्टीबद्दल ते सगळेजण छान सेलिब्रेशन करत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या आता तिच्या वडिलांना सांगत असते की काही झालं ना तरीसुद्धा उद्या मी त्या जानकी ऋषिकेशला स्पर्धेला पोचूच देणार नाही आणि हे मात्र सारंग ऐकत असतो. दुसरीकडे सुमित्रा मात्र आता फोन करून जानकीला घराबद्दलची सगळ्या गोष्टी सांगू लागते. आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे की आता जानकी घरामुळे स्पर्धा खेळणं सोडणार आहे का, ती मागचं पाऊल टाकणार आहे का, हे मात्र आता आपल्याला बघायला मिळणार आहे. ती माघार घेईल का? दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या जजेसला सांगत असते अजून आपण त्यांची वाट बघू शकत नाही, त्यांना या फेरीतनं बाद करा. इकडे मात्र आता जजेस सुद्धा त्यांचा निर्णय ऐकवणार असतात. एवढ्यात धावत पळत तिथे ऋषिकेश येतो आणि थांबा असं म्हणतो. त्यानंतर आता त्याच्यासोबत जानकी सुद्धा असते. तेव्हा मात्र आता अँकर त्यांना म्हणू लागतात सॉरी, पण तुम्हाला या स्पर्धेमध्ये आता भाग घेता येणार नाही, खूपच उशीर झाला आहे. हे ऐकून मात्र आता जानकी आणि ऋषिकेशला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता सुमित्रासाठी आणि घरासाठी जानकी पुढची फेरी खेळणार का हे मात्र आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.